आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाण्यासाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीनं आज सकाळी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. सातशे वारकऱ्यांना घेऊन ही पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात शेगावची ही वारी मजल दर मजल करत तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करत आषाढी महोत्सवासाठी विठुरायाच्या पंढरपुरात दाखल होईल. त्यासाठी श्री संत गजानन महाराज संस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज संत गजानन महाराज यांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. पंढरपूरच्या दिशेनं निघालेल्या पालखीमध्येही ते सहभागी झाले.